मित्रांनो नमस्कार, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपल्याला आणखी एका जिल्हा परिषदची जाहिरात बघायची आहे. तुम्हा सर्वांना माहीतच आहे की पवित्र पोर्टलवर आता जाहिरातीचा ओघ चालू झालेला आहे. तर यामध्ये जो पहिला टप्पा आहे तो विदाऊट इंटरव्ह्यू आहे आणि या विदाऊट इंटरव्ह्यू मध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या काही शाळा असतात, ज्याच्यामध्ये जिल्हा परिषदच्या शाळा आहेत, नगर परिषद आणि महानगरपालिकांच्या शाळा आहेत, त्यापैकी सध्या जिल्हा परिषदच्या जाहिरातींचा ओघ चालू झालेला आहे. तर कुठलीही जाहिरात जी आहे, मी तुम्हाला या अगोदर पण सांगितलं की ती दोन टप्प्यामध्ये आहे. पहिल्या टप्प्यामध्ये त्यांची बिंदू नामावली म्हणजेच त्यांचं जे काही प्रवर्गानुसार आरक्षण त्यांनी दिलेलं असते आणि दुसऱ्या याच्यामध्ये त्यांनी माध्यम, त्याच्यानंतर विषय आणि त्याचं शैक्षणिक आणि व्यावसायिक जे काही पात्रता आहे ती तिथं दिलेली असते. तर ही जाहिरात आपण नीट बघायला पाहिजे आणि नीट आपण जर ही बघितली आणि बघितल्यानंतरच तुम्हाला त्याचा जो विकल्पाचा फॉर्म आहे, पसंतीक्रम म्हणतो आपण त्याला, तो ऑनलाईन भरून द्यायचा आहे. आता मी तुम्हाला हे सांगू इच्छितो की बरेचसे काल असं कमेंट्स आली की जर आपण कुठल्याही जिल्ह्यात जॉईन झालो तर मग बदली करून इकडे येता येते का? मित्र, जिल्ह्याची जी काही बदली प्रक्रिया आहे ती आता बंदी केलेली आहे शासनाने GR नुसार. त्यामुळे आपल्याला विचारपूर्वकच जिल्हा निवडायचा आहे, हे सुद्धा इथं महत्वाचं आहे. त्यामुळे तुम्ही तुमच्या टॅटचा स्कोअरचा विचार करून जिल्हा निवडा. टॅटचा स्कोअर आपला किती आहे त्यानुसार आपण पसंतीक्रम द्यायला पाहिजेत, हे इथं उल्लेखनीय आहे. तर बघा, ही पवित्र प्रणालीद्वारे शिक्षक भरती जाहिरात आहे. मान्य दिनांक 5/1/2024 ला आलेली आहे. लेटेस्ट एक दोन दिवसाच्या अगोदर आलेली जाहिरात आहे. संस्थेचे नाव इथं दिलेलं आहे, एज्युकेशन ऑफिसर प्रायमरी सांगली. ही सांगली जी जिल्हा परिषद आहे त्या जिल्हा परिषदची जाहिरात यांनी इथं दिलेली आहे. एज्युकेशन ऑफिसर प्रायमरी सांगली या व्यवस्थापनाच्या शाळेमध्ये खाली नमूद केलेल्या पदांसाठी आवश्यक शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता धारण करीत असलेल्या व पवित्र प्रणालीमध्ये नोंदणी केलेल्या पात्र उमेदवारांकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहेत. म्हणजे जे काही सांगलीचे प्रायमरी म्हणजे प्रायमरी एज्युकेशन मध्ये त्यांच्या अंडरमध्ये ज्या काही झेडपीच्या शाळा आहेत त्या शाळांची ही मित्र हो जाहिरात आहे.
आणि तुमच्याकडनं त्यांनी ऑनलाईन पद्धतीने पसंतीक्रम मागवलेले आहेत. आता इथं सुरुवातीला त्यांनी काय दिलं, हा पहिला भाग आहे जाहिरातीचा, याच्यामध्ये आरक्षण निहाय रिक्त पदांचा तपशील यांनी दिलेला आहे. मग सुरुवातीचा जो कॉलम आहे याच्यामध्ये अनुक्रमांक असतो, त्यानंतर प्रवर्ग आहे, त्यानंतर महिला आरक्षण आहे, माजी सैनिक आहे, अंशकालीन आहे, प्रकल्पग्रस्त आहे, भूकंपग्रस्त आहे, खेळाडू आहे. आणि याच्या व्यतिरिक्त या समांतर हे झाली इथपर्यंतचं समांतर आरक्षण, कुठपासनं महिलापासून तर खेळाडूपर्यंत, याला म्हणतात समांतर आरक्षण. आणि या समांतर आरक्षणाच्या व्यतिरिक्त जे काही पद आहेत ते इथं दिलेले असतात या कॉलममध्ये, समांतर आरक्षण व्यतिरिक्त, म्हणजे समांतर आरक्षण सोडून या प्रवर्गामधले जे काही उमेदवार आहेत ते इथं अप्लाय करू शकतात. मग आता पहिला जो इथं प्रवर्ग दिलेला आहे तो आहे अनुसूचित जाती, म्हणजे SCच्या हे जागा आहेत. या एकूण 99 जागा आहेत, पण 99 पैकी 31 जागा ह्या समांतर आरक्षणाच्या व्यतिरिक्त आहेत आणि उरलेल्या ज्या जागा आहेत त्या समांतर आरक्षणामध्ये आलेल्या आहेत. मग आता त्या कोणकोणत्या जागा आहेत, तर महिला आरक्षणासाठी यांनी SCच्या 30 जागा दिलेल्या आहेत, माजी सैनिकांसाठी 15 आहेत, अंशकालीनसाठी 10 आहेत, प्रकल्पग्रस्तांसाठी 5 आहेत, भूकंपग्रस्त असतील तर 3 आहे आणि खेळाडूसाठी 5 आहेत. हे झालं समांतर आरक्षण, हे लक्षात घ्या. याच्या व्यतिरिक्त मग आता इथं हा जो समजा SC प्रवर्गाचा कोणीही उमेदवार तो अप्लाय करू शकतो, त्या जागा आहेत 31 आणि एकूण जागांची संख्या इथं दिलेली आहे 99, 99. सेकंड नंबरवर यांनी दिलेला आहे अनुसूचित जमाती, म्हणजे STचा जो प्रवर्ग आहे त्यासाठी, तर STच्या ज्या एकूण जागा 125 आहेत, समांतर आरक्षण वगळून राहिलेल्या जागा इथे 39 आहेत, हे लक्षात घ्या. मग आता ह्या 39 जागा सोडून म्हणजे 125 मधून 39 जर वजा केले तर ज्या राहिलेल्या जागा आहेत त्या समांतर आरक्षणामध्ये गेलेल्या आहेत. त्यासाठी महिला आरक्षणासाठी 38 जागा त्यांनी दिलेल्या आहेत, माजी सैनिकासाठी 19 आहेत, अंशकालीनच्या 13 आहेत, प्रकल्पग्रस्तांच्या 6 आहेत, भूकंपग्रस्तांच्या 4 आहेत आणि खेळाडूसाठी 6 जागा यांनी इथं दिलेल्या आहेत. पुढला 3 नंबरचा कॉलम असा आहे, तो आहे अनुसूचित जमाती. एक लक्षात घ्या, 39 जागा ह्या समांतर आरक्षणाच्या व्यतिरिक्त आहेत, हे इथं सगळ्यात महत्वाचं आहे. अनुसूचित जमाती पेसा हा नील आहे इथं प्रवर्ग. त्याच्यानंतर विजा अ महिला आरक्षणासाठी 1 आहे. त्याच्यानंतर इथं महिला आरक्षण सोडून म्हणजे समांतर आरक्षण सोडून ज्या जागा आहेत त्या 2 आहेत आणि एकूण जागेची जे काही संख्या आहे सांगली जिल्हा परिषदमध्ये विजा अ च्या त्या 3 जागा आहेत मित्रांनो, हे लक्षात घ्या. 3 पैकी एकच जागा महिलांसाठी रिझर्व्ह आहे, म्हणजे समांतर आरक्षण एका जागेसाठी आहे आणि 2 ज्या जागा आहेत ह्या समांतर आरक्षणा व्यतिरिक्त आहेत. त्यानंतर भजब याच्या एकूण जागा ज्या दिलेल्या आहेत 10, 2 ह्या समांतर आरक्षणाव्यतिरिक्त आहेत आणि 8 जागांसाठी समांतर आरक्षण आहे. 10 मधून जर 2 गेले तर 8 राहिले, तर 8 जागांसाठी समांतर आरक्षण दिलेलं आहे. आणि 8 जागांची जी काही विभागणी आहे ती अशा प्रकारे त्यांनी दिलेली आहे. महिला 3 दिलेले आहेत, माजी सैनिक 2 आहे, अंशकालीन 1 आहे, प्रकल्पग्रस्त 1 आहे आणि खेळाडू 1 आहे. जर याचा आपण बेरीज केली तर 3 आणि 2 5 आणि 1 6 आणि 1 7 आणि 1 8 जागा आहेत ह्या समांतर आरक्षणामध्ये गेलेल्या आहेत. 10 पैकी 8 जागा समांतर आरक्षणामध्ये आहेत आणि 2 जागा या प्रवर्गामधला कोणताही उमेदवार तिथं अप्लाय करू शकतो. असं हे भज ब च इथं डिस्ट्रीब्युशन यांनी दिलेलं आहे जागेचं. त्यानंतर आपल्याला 6 नंबर बघायचं आहे, भज क. भज क पूर्ण नील आहे इथं, 0 0 0, एकही जागा नाही इथं. त्याच्यानंतर भज ड हे सुद्धा 0 0 आहे. पण हे जर खुल्या प्रवर्गाच्या जागा असतील तर त्याच्यामध्ये हे अप्लाय करू शकतात. जरीही यांचा प्रवर्ग इथं नसेल तरीही ओपन कॉम्पिटिशन नुसार हे खुल्या प्रवर्गासाठी लायबल असणारी कॅटेगरी आहे, हे सुद्धा लक्षात घ्या. म्हणजे खुल्या प्रवर्गाच्या जागा असतील तर यांनी जरूर अप्लाय करावं. त्यानंतर आहे इतर मागासवर्गीय. इतर मागासवर्गीयांच्या एकूण जागा आहेत 152. 152 पैकी 47 ज्या जागा आहेत ना त्या समांतर आरक्षणाच्या व्यतिरिक्त आहेत. मग 152 मधून 47 गेले, ज्या उरलेल्या जागा आहेत त्या समांतर आरक्षणामध्ये गेलेल्या आहेत. मग आता समांतर आरक्षण कसं दिलेलं आहे इतर मागासवर्गीयांचं, तर महिला आरक्षण 46 दिलेलं आहे, माजी सैनिक 23 आहे, अंशकालीन 15 आहे, त्याच्यानंतर प्रकल्पग्रस्त 8 आहे, भूकंपग्रस्त 5 आहे, खेळाडू 8 दिलेला आहे त्यांनी. अशा प्रकारचं इतर मागासवर्गीयांचं जे काही समांतर आरक्षण आहे ते इथं दिलेलं आहे. नंतर विशेष मागास प्रवर्ग हे सुद्धा नील आहे, परंतु खुल्या प्रवर्गाच्या जागा असतील तर हे अप्लाय करू शकतात, हे लक्षात घ्या. हे सगळ्यात महत्वाचं आहे, नाही तर मग आमचा प्रवर्गच नाही तर आम्ही अप्लाय करणार नाही असं व्हायला नको. कारण तुम्ही खुल्या प्रवर्गामध्ये जाऊ शकता, कारण त्याला ओपन कॉम्पिटिशन असं म्हणतात. हे मी वारंवार रिपीट करतो, हे लक्षात घ्या. त्यानंतर EWS च्या एकूण जागा 89 आहेत, 89. त्याच्यापैकी 29 ह्या समांतर आरक्षणाव्यतिरिक्त आहेत आणि ज्या काही राहिलेल्या जागा आहेत, राहिलेल्या जागा आता किती तर 60 जागा आहेत. 60 जागा जर आपण इथं बघितल्या तर त्याचं जे समांतर आरक्षण आहे ते दिलेलं आहे. महिलांसाठी 27 आहे, माजी सैनिक 13 आहे, अंशकालीनचे 9 आहेत, प्रकल्पग्रस्त 4 आहे, भूकंपग्रस्त 3 आहेत आणि खेळाडूच्या 4 जागा आहेत. आणि इथं खुल्ला प्रवर्गाच्या 2 जागा आहेत, सॉरी 8 आहेत जागा. 8 पैकी 4 ह्या समांतर आरक्षणाव्यतिरिक्त आहे आणि 4चं रिझर्वेशन आहे.
तर खुला प्रवर्गामध्ये महिला आरक्षण 2 साठी आहे, माजी सैनिक 1 साठी आहे, अंशकालीन 1 साठी आहे, प्रकल्पग्रस्त 0 साठी आहे, भूकंपग्रस्त 0 आहे, खेळाडू सुद्धा 0 आहे आणि समांतर आरक्षणाव्यतिरिक्त 4 आहे. म्हणजे 8 मधून जर 4 गेल्या तर 4 राहिले आणि 4चं इथे हे समांतर आरक्षण दिलंय, 2 आणि 1, 3 आणि 4. असा हा पूर्ण चार्ट यांनी दिलेला आहे. हा चार्ट आपण मित्र व्यवस्थित समजून घ्यायला पाहिजे, कारण या चार्टवरच म्हणजे या चार्टमध्ये आपण जर बसत असेल तर आपण अप्लाय करू शकतो, अन्यथा आपण अप्लाय करू शकत नाही. पण तरीही एक लक्षात घ्या, तुमचा प्रवर्ग जर 0 असेल तर खुला प्रवर्ग असेल तर त्यामध्ये तुम्ही अप्लाय करू शकता. हे सुद्धा इथं महत्वाचं आहे. दिव्यांग इथं 4% यांनी दिलेलं आहे, अस्थिव्यंग 1% 5 जागा आहेत, कर्णबधीर 1% 5 जागा आहेत, अंध अल्पदृष्टी 1% 5 जागा आहेत, ID 2 आहेत, MD 2 आहेत, एकूण 19 जागा ज्या आहेत या दिव्यांगासाठी इथं रिझर्व्ह दिलेल्या आहेत त्यांनी. त्याच्यानंतर अनाथ संस्थात्मक 2 आहेत, अनाथ संस्थाबाह्य 2 आहेत आणि एकूण आहेत 4. तर अशी एकूण जर आपण जर समजा याच्या जागांची संख्या बघितली, हे समांतर आरक्षण आहे, समांतर आरक्षणाच्या व्यतिरिक्त 154 जागा आहेत आणि 486 जागा एकूण आहेत. 486 पैकी 154 समांतर आरक्षणाव्यतिरिक्त आहेत आणि हे बाकीचं समांतर आरक्षण आहे. महिलांसाठी 147 आहेत. त्याच्यानंतर पुढचं जे माजी सैनिकाच्या बघितलं तर 73 आहेत. त्याच्या पुढला कॉलम अंशकालीनच्या जर बघितलं तर 49 आहेत. पुढचा कॉलम घेतला आपण 24 आहेत, 15 आहेत, 24 आहेत. हे समांतर आरक्षणाच्या जागा आहेत मित्र. ही झाली या जी बिंदू नामावली म्हणतो आपण त्याला, ही बिंदू नामावली सांगली जिल्हा परिषदची आपण इथे घेतलेली आहे. आता विषयानुसार यांच्याकडे किती पोस्ट आहेत, शैक्षणिक आणि व्यावसायिक पात्रतेनुसार किती पोस्ट आहेत यावर आपल्याला आता इथं चर्चा करायची आहे, कारण ही चर्चा महत्वाची आहे. दोन्ही टेबल तुम्हाला एका वेळेस सायमल्टेनियसली बघावं लागतात. वर पाहायचं आपला प्रवर्गामध्ये आपण बसतो का आणि खाली बघायचं की आपलं मीडियम, विषय, शैक्षणिक आणि व्यावसायिक पात्रता आपली बसते का. त्याच्यानंतर TET चे पेपर सुद्धा आपल्याला पाहावं लागतील, तरच आपल्याला पसंतीक्रम देता येतात योग्य प्रकारे, अन्यथा आपण डिसेबल होऊ शकतो, त्या म्हणजे त्याच्यामधनं आपण रिजेक्ट होऊ शकतो, सॉरी, आपण अन्यथा त्याच्यामधनं आपला जो अप्लिकेशन फॉर्म आहे तो रिजेक्ट सुद्धा होऊ शकते. म्हणून आपण हा जो पसंतीक्रम आहे हा काळजीपूर्वक द्यायला पाहिजे. आता आपल्याला या जाहिरातीमधल्या भाग 2 कडे जायचंय. तत्पूर्वी मला अपेक्षा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा. आपण जर नवीन असाल माझ्या चॅनलवर आणि तुम्हाला असं वाटत असेल की अशा प्रकारचे नवीन व्हिडिओ मला बघायला मिळाले पाहिजेत तर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे जे काही नोटिफिकेशन्स आहेत ते नोटिफिकेशन्स आपल्याला मिळणार आहे आणि त्या दृष्टिकोनातून आपल्याला बरीचशी मदत होईल.
त्याच्यात पसंतीक्रम देण्याची घाई करू नका. योग्य अभ्यासाअंती त्याचा रफ डाटा कलेक्ट करा की मी कुठं कुठं पसंतीक्रम देऊ शकतो, त्या सगळ्यांचा योग्य अभ्यास करा आणि अभ्यास करूनच पसंतीक्रम तुम्हाला द्यायचा आहे. तर पुढचा जो भाग आहे आता या जाहिरातीमधला तो 2 नंबरचा भाग आहे आणि त्याच्यामध्ये येथे विषय येतो तुमचा, त्याच्यानंतर माध्यम पण आपल्याला बघायचं आहे, त्याच्यानंतर शैक्षणिक व्यावसायिक पात्रता सुद्धा बघायची आहे आणि त्यानंतर आपल्याला जे अभियोग्यता चाचणी आहेत त्याचे पेपर सुद्धा याच्यामध्ये बघायचे आहेत आणि त्या विषयाच्या किती रिक्त पद आहेत ते सुद्धा आपल्याला बघायचे आहे. बघा याच्यामध्ये दिलेलं आहे शैक्षणिक व्यावसायिक पात्रता विषय व पदनिहाय रिक्त पदांचा तपशील मान्य दिनांक 5/1/2024 लाही मान्य झालेली आहे. लेटेस्ट एक दिवसाच्या अगोदरची जाहिरात आहे मित्रांनो. अनुक्रमांक दिलेला आहे, माध्यम आहे, पद आहे, वेतन श्रेणी मानधन दिलेलं आहे. आता हे कसं आहे, जिल्हा परिषदचं आहे त्यामुळे इथं नॉन ग्रँडचा प्रश्नच येत नाही. या सर्व ग्रँडेडच्या पोस्ट आहेत, ॲडेड जॉईन झाले की पगार चालू होतो, अशा प्रकारच्या ह्या पोस्ट आहेत. तर अनुक्रमांक 1 मध्ये माध्यम आहे मराठी, मराठी माध्यमाची शाळा आहे. पहिलं माध्यम म्हणजे हे मराठी माध्यमाची शाळा आणि दुसरं जे माध्यम असते तो शिकवण्याचं माध्यम असते मित्र, लक्षात घ्या. इथं दिलेलं आहे अंडर ग्रॅज्युएट टीचर 1 ते 4 किंवा 1 ते 5च्या शाळेला शिकवावं लागणार आहे. आणि 1 ते 4 किंवा 1 ते 5ची शाळा असेल तर HSC D.Ed all सब्जेक्टच असते मित्र जनरली. त्यामुळे जे काही लोक HSC D.Ed आहेत ते सर्वचे सर्व इथं अप्लाय करू शकतात, ते या पदासाठी लायबल असतात. अनुदानाचा प्रकार ॲडेड दिलेला आहे, विषय ऑल सब्जेक्टसाठी दिलेला आहे. शिकवण्याचे माध्यम हे माध्यम आलं इथं, हे माध्यम शाळेचं माध्यम आहे, मराठी माध्यमाची शाळा आहे आणि या माध्यमामध्ये तुम्हाला मराठीमध्ये शिकवावं लागणार आहे ऑल सब्जेक्ट, सर्वचे सर्व विषय. त्यानंतर आवश्यक शैक्षणिक पात्रता HSC म्हणजे 12वी पास पाहिजे तो, प्लस डिप्लोमा म्हणजे DTEd पाहिजे. त्यानंतर TET मध्ये कोणता, तर TET paper first, CT or CTET paper first हे पास असणं आवश्यक आहे. एकूण पदे त्यांनी दिलेली आहेत त्याची 14 पदं दिलेली आहेत. 1 ते 4 किंवा 1 ते 5 ला शिकवण्याचे 14 पदं आहेत. जर समजा आता या क्वालिफिकेशन मध्ये बसताना तुम्ही वरच्या प्रवर्गामध्ये बसत असाल तर तुम्ही तुमचा पसंतीक्रम भरायला पाहिजे, हे लक्षात घ्या. त्यानंतर मराठी हे सुद्धा अंडर ग्रॅज्युएटच आहे, 1 ते 4 किंवा 1 ते 5 आहे. त्याच्यानंतर हे ॲडेड आहे, ऑल सब्जेक्टसाठी आहे, पण याचं शिकवण्याचं माध्यम इंग्लिश आहे मित्र, हे लक्षात घ्या. मग HSC इथं 12वी पाहिजे आणि DTEd पाहिजे. TET paper first or CTET paper first 145 जागा आहेत मित्र. इंग्रजी माध्यमाच्या 145 आणि मराठी माध्यमाच्या फक्त 14 आहे, हे लक्षात घ्या. आता याच्यामध्ये तुमचं इंग्रजी माध्यम असायला पाहिजे. ते कुठपर्यंत तुम्ही याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की तुम्ही एक तर समजा तुमचं एक तर 10वीपर्यंत इंग्रजी माध्यम असेल किंवा 11वी 12वीला तुमचं इंग्रजी माध्यम असेल किंवा तुमचं DTEd इंग्रजी माध्यमामध्ये झालेलं असेल, तेच लोक इथं शिकवण्यास पात्र आहेत. पण जे थ्रूआउट पहिलीपासून तर म्हणजे 12वीपर्यंत मराठी माध्यमचे आहे आणि DTEd सुद्धा त्यांचं मराठी माध्यम आहे, तर ते लोक इथं चालणार नाहीत या 145 मध्ये, ते फक्त इथं चालतील.
आणि हे 145 मधले इथं पण चालतात, हे लक्षात घ्या. हा याच्यामधला सर्वात महत्वाचा भाग आहे. पुढं मराठी माध्यम आहे, पद आहे ग्रॅज्युएट टीचर, म्हणजे 6 ते 8 ला पाहिजे. आता ग्रॅज्युएट पाहिजे, मग आता क्वालिफिकेशन काय, तर पदवी DTEd और BEd असं असेल, म्हणजे डिप्लोमा किंवा ग्रॅज्युएट अशा प्रकारचं तुमचं क्वालिफिकेशन राहणार आहे. ॲडेड आहे मॅथमॅटिक्स अँड सायन्सची पोस्ट आहे, गणित आणि विज्ञानची पोस्ट आहे. ग्रॅज्युएशन पाहिजे, म्हणजे BSc तो मॅथ किंवा बायोलॉजी असं असेल त्याचं, किंवा कॉम्प्युटर सायन्स जे काय असेल त्याला मॅथ्स अँड सायन्स विषय असेल तर. त्यानंतर डिप्लोमा ऑब्लिक ग्रॅज्युएशन, म्हणजे एक तर DTEd किंवा BEd. TET paper 2 math विषयासह आवश्यक आहे बिलकुल. त्याच्यानंतर ऑब्लिक और CTET paper 2 math आणि सायन्स विषयासह. तर अशा यांनी दिलेल्या आहेत तिथं 215 जागा, 215 जागा. ग्रॅज्युएशन म्हणजेच तुम्ही मॅथ असल्यामुळे BSc mathematics और BSc BEd किंवा BSc biology, BSc BEd और DTEd हे लोक इथं अप्लाय करू शकतात, हे इथं लक्षात घ्या. त्याच्यानंतर पुढं इथं शिकवण्याचं माध्यम सुद्धा मराठीच यांनी दिलेलं आहे, म्हणजे गणित सुद्धा मराठीमध्ये शिकवावं लागणार आहे. चौथ्या नंबरमध्ये बघा, ग्रॅज्युएट टीचर आहे, मराठी माध्यम आहे, ग्रॅज्युएट टीचर 6 ते 8 साठी पाहिजे. ॲडेड आहे लँग्वेज साठी पाहिजे, म्हणजे इंग्लिश शिकवण्यासाठी, हे लक्षात घ्या. आता इंग्लिश शिकवण्याचं माध्यम जे आहे ते इंग्लिशच असणार आहे, फक्त फारही झालं तर शब्दाचा अर्थ तुम्ही मराठीमध्ये सांगू शकता. याच्यासाठी ग्रॅज्युएशन पाहिजे, म्हणजे BA English पाहिजे. BA English, DTEd और BA English, BEd असे लोक इथं अप्लाय करू शकतात. TET paper 2 any subject, कुठल्याही सब्जेक्टमध्ये चालेल, और CTET paper 2 any subject. याच्या एकूण जे पदाची संख्या आहे ते 43 पद आहेत मित्र, लक्षात घ्या. त्यानंतर 5 नंबरमध्ये बघा, मराठी आहे, ग्रॅज्युएट टीचर आहे, 6 ते 8 साठी आहे. हे सगळं ॲडेड आहे. लँग्वेज हिंदी शिकवण्यासाठी पाहिजे. मग शिकवण्याचं माध्यम काय, हिंदी शिकवा किंवा मराठीतून शिकवा, म्हणजे हिंदीतून तुम्हाला तो वाचावाच लागेल तो धडा, पण मराठीतून काही अडचण असली विद्यार्थ्याला तुम्ही समजावून सांगू शकता. ग्रॅज्युएशन आहे म्हणजे BA ला तुम्हाला हिंदी विषय असला पाहिजे. त्याच्यानंतर एक तर तुम्ही DTEd किंवा BEd, त्याच्यानंतर TET paper 2 any subject, CTET paper 2 any subject, या 44 पदं आहेत हिंदी शिकवण्यासाठीची. लँग्वेज कोणती, हिंदी लँग्वेज शिकवण्यासाठी. कुठलं 6 नंबर आहे मराठी, ग्रॅज्युएट टीचर आहे, 6 ते 8 साठीच आहे, ॲडेड आहे, लँग्वेज आहे मराठी शिकवण्यासाठी.
काय शिकवण्यासाठी पाहिजे? मराठी. आता मराठी विषय याचं माध्यम इथं मराठीच राहणार आहे म्हणून त्यांनी ते माध्यम दिलेलं नाही. ग्रॅज्युएट म्हणजे BA ला तुमचं मराठी लिटरेचर असायला पाहिजे. BA ला मराठी विषय तुम्हाला पाहिजे. तुम्ही DTEd असाल किंवा B.Ed असाल तरी चालते. TET paper 2 कुठल्याही सब्जेक्टमधून पास पाहिजे किंवा CTET paper 2 कुठल्याही सब्जेक्टमधून पास पाहिजे. याच्या एकूण जागा त्यांनी दिलेल्या आहेत 25 आणि टोटल जागा ज्या निघलेल्या आहेत सांगली जिल्हा परिषदमध्ये त्या 486 जागा मित्रांनो निघलेल्या आहेत. हे इथं उल्लेखनीय आहे. 486 याची बिंदू नामावली वर दिलेली आहे आणि खाली जे बघितलेलं आहे आपण ते विषयवार बघितलेलं आहे. आणि यांनी काही मग आता उमेदवारांसाठी सर्वसाधारण सूचना, म्हणजे तुम्ही जो पसंतीक्रम द्याल तर त्या पसंतीक्रम द्यायच्या अगोदर तुम्हाला काही सूचना त्यांनी दिलेल्या आहेत, ह्या सूचना तुम्ही केअरफुली वाचायला पाहिजेत, हे तुम्ही लक्षात घ्या, अन्यथा आपलं नुकसान होऊ शकते. बघा, यांनी पवित्र प्रणालीद्वारे शिक्षक भरती जाहिरात हे इथं काहीतरी सूचना दिलेली आहेत, ह्या सूचना आपण आता वाचणार आहे. अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी 2022 टॅट प्रविष्ट झालेल्या उमेदवारापैकी ज्या उमेदवारांनी पवित्र प्रणाली हे संकेतस्थळ आहे त्याचं, या संकेतस्थळावर वैयक्तिक माहिती नोंदवून स्वप्रमाणित केलेली आहे असेच उमेदवार जाहिरातीनुसार ऑनलाईन अर्ज करू शकतात. इच्छुक व अर्हता धारण करणारे उमेदवार ऑनलाईन जाहिरातीच्या अनुषंगाने पात्र असलेल्या पदांसाठी पसंतीक्रम नमूद करून पोर्टलवर ऑनलाईन अर्ज करतील. बघा, तुमची भूमिका काय, ही जाहिरात पाहिल्यानंतर तुम्ही काय करायला पाहिजे, तर त्यांचं असं म्हणणं आहे जे काही इच्छुक उमेदवार आहेत किंवा ज्यांची शैक्षणिक अर्हता ज्यांनी ही धारण केलेली आहे, या जाहिरातमध्ये दिलेली आहे आणि त्यांनी पोर्टलवर सेल्फ सर्टिफिकेशन केलेलं आहे, तर असे उमेदवार काय करू शकतात, ऑनलाईन जाहिरातीच्या अनुषंगाने पात्र असलेल्या पदांसाठी पसंतीक्रम नमूद करून पोर्टलवर ऑनलाईन अर्ज करतील. पहिली ते पाचवी, सहावी ते आठवी या गटातील पदांसाठी अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी 2022 टॅट परीक्षेपूर्वी शिक्षक पात्रता परीक्षा TET CTET उत्तीर्ण असणारे उमेदवारच अर्ज करू शकतात. डिसेंबर 2022 मध्ये CTET करता प्रविष्ट उमेदवारांचा निकाल मात्र टॅट परीक्षेनंतर लागलेला असला तरीही असे उमेदवार अर्ज करण्यास पात्र ठरतील. हे 3 नंबरची यांनी हे दिलेली आहे तुम्हाला सूचना. 4 नंबरची इयत्ता 6वी ते इयत्ता 8वी या गटातील इतिहास, भूगोल, सामाजिक शास्त्र विषयासाठी उमेदवार शिक्षक पात्रता परीक्षा TET CTET सामाजिक शास्त्र विषय घेऊन TET paper 2 CTET paper 2 उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. हे सुद्धा इथं महत्वाचं आहे. जर इतिहास, भूगोल, सामाजिक शास्त्र शिकवायसाठी तुम्हाला जर अप्लाय करायचं असेल तर TET CTETचा जो काही पेपर 2 आहे तो तुम्ही सामाजिक शास्त्र विषय घेऊन पास होणं आवश्यक आहे.
इयत्ता 6वी ते 8वी या गटातील इतिहास, भूगोल, सामाजिक शास्त्र हे आता आपण याचं रिडिंग केलेलं आहे. पुढचा 5 नंबर घेतो. इयत्ता 6वी ते 8वी या गटातील विज्ञान, गणित, गणित विज्ञान या विषयासाठी उमेदवार शिक्षक पात्रता परीक्षा TET, CTET गणित विज्ञान विषय घेऊन TET paper 2 किंवा CTET paper 2 उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. म्हणजे जे उमेदवार गणित किंवा विज्ञानासाठी अप्लाय करतील तर त्यांनी TET paper 2 किंवा CTET paper 2 हा विज्ञान किंवा गणित घेऊन पास होणं आवश्यक आहे, तरच ते इथं अप्लाय करू शकतात. इयत्ता 6वी ते 8वी या गटातील भाषा या विषयासाठी उमेदवार शिक्षक पात्रता परीक्षा TET, CTET गणित विज्ञान किंवा सामाजिक शास्त्र यापैकी कोणताही विषय घेऊन TET paper 2, CTET paper 2 उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. म्हणजे तुम्हाला जर लँग्वेजसाठी तुम्ही असाल तर तुम्ही गणित घेतलं असेल तरीही चांगलं व्यवस्थित आहे, तुम्ही अप्लाय करू शकता. आणि तुम्ही जर सामाजिक शास्त्र घेतलं असेल तरीही तुम्ही लँग्वेज शिकवण्यासाठी पात्र आहात TET paper 2 किंवा CTET paper 2 मध्ये. इयत्ता 9वी ते इयत्ता 10वी, इयत्ता 11वी ते इयत्ता 12वी या गटातील पदांसाठी अर्ज करणारा उमेदवार अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी 2022 TAT या चाचणीस प्रविष्ट असणं आवश्यक आहे. त्यानंतर बघा, शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता व अध्यापनाचे विषय, वयोमर्यादा, आरक्षण, अन्य पात्रता व आवश्यक कागदपत्र इत्यादीसाठी सर्वसाधारण सूचना सविस्तर तपशिलासह या संकेतस्थळावर पवित्र प्रणालीमध्ये उमेदवारासाठी सर्वसाधारण सूचना या शीर्षकाखाली उपलब्ध आहेत. सदर सूचना व सूचनांमध्ये नमूद आवश्यक शासन निर्णय यांचे अवलोकन करून स्वतःची खात्री करूनच ऑनलाईन अर्ज करावेत. इथं एक सर्वसाधारण सूचनाचा भाग आहे पोर्टलवर, तो तुम्ही व्यवस्थित वाचायला पाहिजे असं त्यांचं म्हणणं आहे. व्यवस्थापनाने जाहिरात दर्शविलेल्या एकूण पदांमध्ये दिव्यांग आरक्षणाच्या पदांचा समावेश आहे. व्यवस्थापनाने जाहिरात दर्शविलेल्या एकूण पदांमध्ये अनाथ आश्रमाच्या पदांचा समावेश आहे. व्यवस्थापनाच्या जाहिरातीतील दर्शविलेल्या आरक्षणामध्ये व पदसंख्येमध्ये बदल होण्याची शक्यता आहे. उच्च माध्यमिक ऑब्लिक कनिष्ठ महाविद्यालयाच्या अध्यापनाच्या 2 विषयासाठी एक पूर्णकालीन पदाची जाहिरात असल्यास या पदासाठी अर्ज करणाऱ्या उमेदवारांची शैक्षणिक अर्हता दोन्ही विषयामध्ये पदव्युत्तर पदवी किमान द्वितीय श्रेणीमध्ये उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. म्हटलं मित्र हे लक्षात घ्या, उच्च माध्यमिकमध्ये कसं आहे केव्हा कनिष्ठ महाविद्यालयामध्ये वर्कलोड बसत नाही केव्हा केव्हा, आणि जेव्हा वर्कलोड बसत नाही तेव्हा तुमचं जे हे आहे म्हणजे PG आहे ते 2 विषयामध्ये असणं आवश्यक आहे. ते बी त्यांनी सांगितलेलं आहे, ते द्वितीय श्रेणीमध्ये पाहिजे तुमची पदव्युत्तरची डिग्री 2 विषयामध्ये. जसं समजा तुम्ही हिस्ट्रीसाठी अप्लाय करता आणि तिथे हिस्ट्रीचं वर्कलोड बसत नाही तर त्यासोबत तुम्हाला सोशॉलॉजी शिकवू शकते किंवा त्यासोबत तुम्हाला अर्थशास्त्र पण पाहिजे, त्यासोबत किंवा तुम्ही हिस्ट्री सोबत तुम्ही दुसरं पॉलिटिकल सायन्स पण जर केलेलं असेल तर मगच तुमची ती फुल टाइम पोस्ट बसेल. हे उच्च माध्यमिकच्या बाबतीत त्यांनी दिलेलं आहे.
जिल्हा परिषदच्या केंद्र शाळा स्तरावर केंद्रातील अन्य शाळांमधील शिक्षकांना इंग्रजी भाषेच्या अध्यापनाचे तंत्र शिकवण्याकरता नियुक्त करावयाच्या साधन व्यक्तीची निवडीसाठीची शिफारस शासन निर्णय 13/10/2023 मध्ये नमूद तरतुदी निकष प्राधान्यक्रम लक्षात घेऊन करण्यात येईल याची उमेदवारांनी नोंद घ्यावी. जिल्हा परिषद शाळांमध्ये नव्याने नियुक्त होणाऱ्या शिक्षकांना शासन निर्णय शालेय शिक्षण विभाग दिनांक 21/6/2023 मधील तरतुदीनुसार जिल्हा बदलीचा हक्क असणार नाही याची उमेदवारांनी नोंद घ्यावी. एक लक्षात घ्या, या जिल्हा परिषदमध्ये जॉईन झाल्यानंतर तुम्हाला जिल्हा बदली मिळणार नाही. त्यासाठी 21/6/2023 शासन निर्णय त्यांनी काढलेला आहे. त्यामुळे तुम्ही पसंतीक्रम अभ्यासाअंती द्या, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. जर आपला टॅटचा स्कोअर चांगला असेल तर आपल्याला आपला होम डिस्ट्रिक्ट सुद्धा भेटू शकतो. आणि जर आपला टॅटचा स्कोअर कमी असेल आणि आपल्याला असं वाटत असेल की मला होम डिस्ट्रिक्ट मिळत नाही माझं, तर तुम्ही कुठल्याही डिस्ट्रिक्टमध्ये अपॉइंटमेंट घ्यायला काहीच हरकत नाही. कारण अशी एक म्हण आहे हिंदीमध्ये, जहाँ अपना पेट भरा वो अपना गाव. जिथं आपल्याला नोकरी मिळेल मित्र हो, ते आपलं गाव आहे. त्यामुळे जर आपला स्कोअर कमी असेल तर पसंतीक्रम द्यायची हयगय करू नका. कुठेही जा, काही हरकत नाही. महाराष्ट्रामध्ये कुठल्याही जिल्ह्यात तुम्ही गेले तर काही फरक पडत नाही, पण रुजू होणं महत्वाचं आहे सध्याच्या परिस्थितीमध्ये, हे लक्षात घ्या. आणि हा निर्णय तुम्हाला तुमच्या टॅटच्या स्कोअरवरून घ्यायचा आहे, म्हणजे आपल्याला होम डिस्ट्रिक्ट मिळेल किंवा नाही मिळेल. जर टॅटचा स्कोअर कमी असेल तर कुठलाही जिल्हा तुम्हाला निवडायला काहीही हरकत नाही, हे तुम्ही इथं लक्षात घ्यायला पाहिजे. तर अशा प्रकारे आपण आज जी काही झेडपी सांगली यांची जाहिरातीचं एक तुमच्यासोबत असं म्हणून आपण चर्चा करून घेतली, ती जाहिरात आपण समजून घेतलेली आहे. तर पुनश्च मला एक माझी छोटीशी अपेक्षा आहे, जर हा व्हिडिओ आवडला तुम्ही तर त्यांना लाईक करा. काही अडचण असतील आपल्या तर आपण आणखी त्याच्यावर त्या अडचणीवर व्हिडिओ बनवू शकतो. ती अडचण सुद्धा तुम्ही मला कमेंट्समध्ये पाठवू शकता. तुमची अडचण जर समजा विचारात घेण्याजोगी असेल तर मी त्याच्यावर जरूर उत्तर देत असतो. पण तीच जर समजा अडचण पुन्हा पुन्हा विचारायची, कारण जी व्हिडिओमध्ये ऑलरेडी आलेली आहे त्याविषयी मी एक दोन वेळा क्लिअरिफिकेशन दिलेलं आहे, तीच अडचण पुन्हा विचारत असाल तर त्याविषयी बोलण्यात काही अर्थ नसतो मित्र, हे लक्षात घ्या. तर ठीक आहे, आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये आपण झेडपी सांगलीची चर्चा केलेली आहे. मला अपेक्षा आहे पुन्हा एकदा हा व्हिडिओ आवडला त्याला लाईक करा, नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.